नमस्कार मंडळी, मी विद्या स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel my kitchen my टॅलेंटमध्ये. तर मंडळी, आज आपण अशी छान आणि एकदम झटपट बनणारी अशी मेथीची भाजी बनवणार आहोत, जी की आपण लहान मुलांना देखील खायला घालू शकतो आणि घरामध्ये सगळ्यांनाच नक्कीच आवडेल. बऱ्याच घरामध्ये असा प्रश्न असतो की मेथीची भाजी केली किंवा कुठलीही पालेभाजी जर बनवली तर ती दातामध्ये अटकते, त्यामुळे ते खात नाहीत. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं, आपण भाजी निवडताना जास्त काड्या घ्यायच्या नाहीत. एकदम कवळी भाजी आहे तरी देखील मी काड्या घेतलेल्या नाही आहेत, फक्त भाजीचे पानं घ्यायचे आहेत. भाजी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. निवडून झाल्यानंतर भाजी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्या आणि बारीक कट करून घ्या. आपण ह्याची एकदम जास्त पातळही नाही आणि एकदम कोरडी पण नाही अशी भाजी बनवणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जास्त पातळ पण बनवू शकता. ही भाताबरोबर पण खाऊ शकता, भाकरीबरोबर पण खाऊ शकता किंवा चपातीसोबत पण खाऊ शकता. तर मी ही भाजी दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे स्वच्छ. आता हिला आपण बारीक कट करून घेऊया. हे पहा, मी ही भाजी बारीक कट करून घेणार आहे आणि यामध्ये जास्त मसाले वगैरे आपण काहीही वापरणार नाही आहोत. फक्त हिरवी मिरची, लसूण, जिरे, मोहरी आणि शेंगदाणे ह्याचाच वापर होणार आहे. त्यामुळे शक्यतो लहान मुलांना तुम्ही नक्की अशा प्रकारे भाजी बनवून नक्की खायला घाला. चुरून घातली तर त्यांच्या लक्षात पण येणार नाही की आपण काय खातोय. त्यामुळे अशी प्रकारची भाजी नक्की एकदा ट्राय करून पहा. तर मी इथे भाजी कट करून घेतली आहे पहा बारीक एकदम. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लसूण थोडासा जास्त वापरायचा आहे भाजीला, छान टेस्ट येते लसणामुळे. मी लसूण पण घेतलेला आहे, तो पण बारीक कट करून घेणार आहे छान. आणि थोडासा लसूण आपल्याला वाटणामध्ये पण घाय घ्यायचा आहे. चला तर मग आपण आता भाजीची फोडणीची तयारी करून घेऊया. इथे मी सर्व भाजी कट करून घेतली आहे व्यवस्थित बारीक. त्यानंतर थोडासा लसूण बारीक कट करून घेते. हे पहा, हा लसूण बारीक कट करून घ्यायचा आहे छान. आपण फोडणीला पण लसूण टाकूया थोडासा. फोडणीला टाकल्यामुळे पण छान त्याला टेस्ट येते आणि वाटणात तर आपण टाकणारच आहोत. तर मी इथे कढई गरम करून घेतली आहे. कढईमध्ये दोन पळ्या तेल टाकलं आहे. त्यामध्ये आपण काय करायचं आहे, लसूण टाकायचं आहे. पहिल्यांदा लसूण थोडासा लाल होऊ द्यायचा. त्यानंतर जिरे आणि मोहरी टाकायची आहे. जिरे मोहरी पण छान तडतडू द्यायचे आणि त्यामध्येच आपण काय करायचं आहे, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत. तीळ टाकल्यामुळे पण छान त्याची टेस्ट येते. तीळ टाकल्यावरती ते अंगावर उडू शकतात, त्यामुळे काळजी घ्यायची आहे. जास्त टाकत नाही मी, एकदम थोडेसे टाकलेले आहे, फक्त एक चमचा भरून. आता यामध्ये आपण जी बारीक कट केलेली भाजी आहे ती टाकून छान परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला मिरची आपण यामध्ये टाकलेली नाही आहे. भाजी छान परतून घ्यायची आहे आणि नॉर्मली थोडंसं फक्त एक दोन चार चमचे गरम पाणी टाकायचं आहे सुरुवातीला, कारण भाजी कवळी आहे आणि एकदम फ्रेश भाजी होती, त्यामुळे तिला पाणी सुटतं, त्यामुळे मी जास्त पाणी वापरणार नाही सुरुवातीला. गरम पाणी टाकायचं आहे थोडंसं, चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि पाणी गरम आपण त्या ताटावरतीच करून घेणार आहोत. तेच पाणी आपल्याला शिजण्यासाठी वापरायचे थोडंसं. सुरुवातीला थोडंसंच पाणी टाकायचं आहे, नंतर वाटण टाकल्यानंतर आपण पाणी टाकणारच आहोत. तर मी इथे वाटण घेतलेलं आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे घेतले आहेत भाजलेले. तुमचं बाळ कितपत तिखट खातं तसं तुम्ही मिरच्या घेऊ शकता. या मिरच्या जास्त तिखट नव्हत्या त्यामुळे मी चार मिरच्या टाकलेल्या आहेत. मला पण लहान मुलासाठीच बनवायची होती त्यामुळे मी जास्त तिखट बनवणार नव्हते आणि या मिरच्या पण तिखट नाही त्यामुळे मी तरी पण मी चार घेतलेल्या आहेत. आमचं बाळ बऱ्यापैकी तिखट खातं. आता ह्याची आपल्याला छान पेस्ट बनवून घ्यायची आहे पूर्ण. हे पहा, अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. बाकीचं मी यामध्ये काहीच टाकलेलं नाही, फक्त शेंगदाणे आणि हिरवी मिरची, लसूण टाकलेलं आहे. मीठ तर आपण भाजी शिजताना टाकलेलं आहे पहिल्यांदा. हे पहा, अशा प्रकारे भाजी शिजवून घ्यायची आहे. तेवढ्याच पाण्यामध्ये शिजवून घेतली मी. तुम्हाला हवी तर तुम्ही ही शिजलेली भाजी पण मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. अगदीच लहान बाळ असेल तुमचं, एक वर्षाचं, दीड वर्षाचं, तर तुम्ही ही भाजी पण थोडीशी मिक्सरमध्ये फिरवून घ्या. मी नाही घेतलेली आहे, मी डायरेक्ट वाटण टाकलेलं आहे. आता वाटण टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हवं तर तुम्ही यामध्ये पाणी ॲड करून घ्या. तुम्हाला किती पातळ बनवायची आहे किंवा किती घट्ट ठेवायचे आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. हे पहा, मी पाणी टाकून घेते यामध्ये. आणि जास्त पान पातळ बनवायची नाही आहे, तुम्ही भातासोबत पण खाऊ शकता अशी आणि भाकरीसोबत, चपातीसोबत पण खाऊ शकता. शक्यतो बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी असेल तर त्याबरोबर ही भाजी खूप छान लागते खायला. मी पाणी ॲड करून घेतलेलं आहे. मीठ आपण पहिलेच टाकलेलं आहे. आता फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे आपल्या भाजीला. भाजी छान उकळली की ही खाण्यासाठी रेडी झालेली आहे. पहा, तोपर्यंत मी लगेच इथे भाकरी बनवून घेतलेली आहे. तर मंडळी, तुम्ही देखील अशा प्रकारे भाजी झटपट बनवून पहा, खायला खूप टेस्ट लागते. आणि आपला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.